नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Doctor Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रात Private M B B S Round टूचा cut off कितीने कमी होणार ह्याच्याविषयी अगदी डिटेल्स माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही हा शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. तर तुम्ही जर माझा <clears throat> सकाळचा व्हिडिओ मॉर्निंगचा पाहिला असेल तर मी अगदी गव्हर्नमेंटचा अगदी कट ऑफ सेकंड राऊंडचा सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मी तुम्हाला आता प्रायव्हेटचा किती मार्कांनी कमी येऊ शकणार आहे, तर पहिल्या राऊंडमध्ये जो आपला प्रत्येक कॅटेगरी वाईजचा जो कट ऑफ गेलेला आहे तोही तुम्हाला मी ओरली सांगणार आहे आणि सेकंड राऊंडचा किती जाऊ शकतो तो सुद्धा अगदी मी तुम्हाला त्या स्क्रीनवरती लिहून दाखवते, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. तर मी अगदी एका प्लेन पेपरवरती सुद्धा मी इथं पूर्णपणे प्रत्येक कॅटेगरी वाईज इथं काढून दाखवणार आहे. प्रायव्हेट कॉलेजचा ही सेकंड राऊंडचा कट ऑफ आहे. ओके, तर पहिल्यांदा मी इथं ओपन कॅटेगरीचा विद्यार्थ्यांचा आपल्याला प्रायव्हेटला फोर सेवन्टी नाईनला सीट अलॉट झालेली आहे प फर्स्ट राऊंडला. तर सेकंड राऊंडला कितीला जाऊ शकते? त्याच्यामध्ये चार ते पाच मार्काचा डिफरन्स आपल्याला कमीने पाहायला मिळत आहे. तर फोर सेवन्टी फोर एवढ्यावरती तुम्हाला इथे कट ऑफ बघायला मिळणार आहे सेकंड राऊंडला प्रायव्हेट एम बी बी एसचा, ओके, ओपन कॅटेगरीचा. आणि त्यानंतर O B C category, O B C कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी फर्स्ट राऊंडला सुद्धा फोर सेवन्टी नाईनलाच हा कट ऑफ गेला होता. त्याही विद्यार्थ्याला सेकंड राऊंडमध्ये फोर सेवन्टी फोरवरतीच विद्यार्थ्याला सीट अलॉट होणार आहे सेकंड राऊंडला सुद्धा प्रायव्हेट एम बी बी एससाठी. आणि त्यानंतर जी मी सीट काढलेली आहे इथं एस सी कॅटेगरी, तर एस सी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा चारशे तेवीसवरती सीट अलॉट झालेली आहे पहिल्या राऊंडला. तर इथं एस सी कॅटेगरीचा कट ऑफ हा सहा ते सात मार्काने जवळजवळ खाली येण्याची शक्यता आहे, कारण चारशे सोळावरती सुद्धा ज्या विद्यार्थ्यांना चारशे सोळा मार्क पडले <clears throat> पडते पडलेले असतील त्याही विद्यार्थ्याला सुद्धा अगदी इथं सेकंड राऊंडला प्रायव्हेटचं M B B S college मिळणार आहे एस सी कॅटेगरीला. आणि एस टी कॅटेगरीचं सुद्धा अगदी सहा ते सात मार्काने इथे कट ऑफ खाली येणार आहे. तर एस टी कॅटेगरीला पहिल्या राऊंडला तीनशे एकोणतीसवरती कट ऑफ गेलेला होता, तर दुसऱ्या राऊंडला प्रायव्हेट एम बी बी एससाठी तीनशे बावीसवरती सुद्धा तुम्हाला क M B private college M B B एसचं मिळणार आहे. इथे सुद्धा आपल्याला सहा ते सात मार्कांनी कट ऑफ खाली पाहायला मिळणार आहे. आणि त्यानंतर मी जी कॅटेगरी काढलेली आहे व्ही जे कॅटेगरी, तर व्ही जे कॅटेगरीचा हा पहिल्या राऊंडचा प्रायव्हेट कॉलेजचा सहाशे सॉरी चारशे त्रेसष्टवरती गेलेला आहे. तर इथे सुद्धा आपल्याला चार ते पाच मार्कांनी कमी पाहायला मिळत आहे, four fifty eight four fifty eight ज्या विद्यार्थ्यांना ह्या रेंजमध्ये मार्क आलेले असतील व्ही जे कॅटेगरीला त्याही विद्यार्थ्याला सेकंड राऊंडला प्रायव्हेटचं M B B S college मिळणार आहे. ओके, आणि त्यानंतर एन टी वन, तर एन टी वनच्या विद्यार्थ्यांसाठी प्रायव्हेट कॉलेजचा फर्स्ट राऊंडचा कट ऑफ फोर थर्टी सिक्सला गेलेला आहे आणि सेकंड राऊंडचा फोर थर्टी वन, म्हणजे जवळजवळ पाच ते मा पाच चार ते पाच मार्कांनी हा कट ऑफ इथे खाली पाहायला मिळणार आहे आपल्याला. फोर थर्टी वनवरती एन टी वनच्या विद्यार्थ्यांचा सुद्धा कट ऑफ येणार आहे सेकंड राऊंडचा प्रायव्हेट एम बी बी एसचा. ओके, आणि त्यानंतर मी जी कॅटेगरी काढलेली आहे एन टी टू, तर एन टी टूच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा फोर सेवन्टी नाईनला कट ऑफ गेलेला आहे फर्स्ट राऊंडचा. तर त्या विद्यार्थ्यांना four seventy four four seventy फोरवरती second राऊंडला प्रायव्हेटचं M B B S college मिळणार आहे. चार ते पाच मार्काने सुद्धा एन टी टूचा कट ऑफ हा खाली येणार आहे आणि एन टी थ्रीचा सुद्धा सेम असाच राहणार आहे. त्याही विद्यार्थ्याला फोर सेवन्टी नाईनला सीट अलॉट झालेली आहे पहिल्या राऊंडला प्रायव्हेट कॉलेजमध्ये आणि सेकंड राऊंडलासुद्धा फोर सेवन्टी फोरवरतीच त्या विद्यार्थ्यालासुद्धा सीट अलॉट होणार आहे प्रायव्हेट कॉलेज प्रायव्हेट कॉलेजमध्ये सेकंड राऊंडला. इथे सुद्धा आपल्याला चार ते पाच मार्काचा इथं आपल्याला डिफरन्स मिळणार आहे पाहायला. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी प्रत्येक कॅटेगरी वाईज मी तुम्हाला इथे प्रायव्हेट कॉलेजचा एम बी बी एसचा कट ऑफ राऊंड टूचा कितीने कमी होणार आहे ते सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर प्रत्येक कॅटेगरीचा तुम्ही पाहाल तर फर्स्ट राऊंडच्या कम्पेअर सेकंड राऊंडमध्ये चार ते पाच मार्क तुम्ही मायनस करून चला, म्हणजे तुम्हाला ते तुमचा सेफ सेफ मार्क राहणार आहेत. आणि एस सी एस टीसाठी सहा ते सात मार्काचा इथे कट ऑफ आपल्याला कमी पाहायला मिळणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी तुम्हाला मी प्रायव्हेटचा आपापल्या कॅटेगरीनुसार अगदी कट ऑफ सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे सेकंड राऊंडचा. तर अगदी थर्ड राऊंड आणि फोर्थ राऊंडला सुद्धा अगदी ह्याच्यामध्ये आणखीन एक दोन मार्काचा फरक पडणार आहे. जर कॉलेजेस आले तर आणखीन थोडंसं कमी कट ऑफ आणखीन जाऊ शकतो. तर येणाऱ्या काळामध्ये जसे गव्हर्नमेंट किंवा सेमी गव्हर्नमेंटसुद्धा कॉलेज येतील, त्याच्यामध्ये अगदी मी तुम्हाला डिटेल्स माहिती सांगणारच आहे. तर असेच युजफुल व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आमच्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा, त्यांना ह्याची पूर्णपणे कल्पना येईल. आणि ज्या विद्यार्थ्यांना सुद्धा अगदी second round, third round M B B S, B D S, B M S, B H M एसचे सुद्धा जे आता फर्स्ट राऊंड चालू होतील, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला जर चॉईस फिलिंग हवी असेल माझ्यामार्फत, तर तुम्ही नक्कीच मला कॉल मेसेज करू शकता. मी माझा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, व्हॉट्सअप लिंक पण दिलेली आहे, त्याही लिंकला तुम्ही क्लिक करून जॉईन होऊ शकता आणि आमच्या पेड काउन्सिलिंग ग्रुपमध्ये येऊन तुमचा भविष्यामध्ये डॉक्टर होण्याचं स्वप्न पूर्ण करू शकता. तर ओके फ्युचर डॉक्टर्स, जय हिंद, जय महाराष्ट्र, thank you.